आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सांगली जिल्ह्यातील शेवटचे गाव सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील बफरमध्ये असणारे सर्वाधिक पाऊस पडणारे चांदोली धरणा शेजारील असणाऱ्या मणदूर तालुका शिराळा येथील गावात जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील अधिकाऱ्यांचे, नेत्यांचे दौरे कायम असतात. विविध समस्यांवर चर्चा मात्र करतात. मर्जीतल्या ठेकेदारांना कामे देतात, पण त्याचा येथील नागरिकांना काहीच उपयोग होत नाही. येथील जलजीवनच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून काम पूर्ण नसताना येथील जलजीवन कामाची पाहणी 2 ते 3 वेळा पाहणी करत चांदोली पर्यटन आनंद घेत अपूर्ण कामे असताना त्याची बिलं अदा करण्यात आली असल्याची चर्चा जोरात आहे. अपुऱ्या कामामुळे जलजीवन कामाची दुरवस्था अशी आहे की उघड्या असणाऱ्या हॉलमधून गटारीचे पाणी घरोघरी पोहोचू लागले आहे. अद्याप ही योजना ग्रामपंचायतकडे हस्तांतरित झालेली नाही. कामे अपूर्ण असल्याने ती ग्रामपंचायतीने हस्तांतरित करून घेतलेली नाही. त्यामुळे त्यांना या कामावर निधी टाकता येत नाही. ठेकेदार लक्ष देत नाही. कामाची मुदत संपून देखील अधिकारी ठेकेदारावर कारवाई करत नाहीत. ग्रामपंचायत नुसते वरिष्ठांशी पत्रव्यवहार करत आहेत. मात्र नागरिकांच्या आरोग्याचे काय? 8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर आम्ही रस्ता रोखून चांदोली धरणाकडे जाणारी सर्व वाहतूक बंद करू, अशी लोकभावना तीव्र होत आहे.
मी अमोल सरंग बडेकर, शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिराळा तालुका अध्यक्ष. मणदूर गावामध्ये 1-1.5 वर्षापासून जलजीवनचं जे काम चालू आहे आणि जे झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. आमच्या गावामध्ये लोकांना ते जे कामाच्या पाईपातून काम केलेलं आहे त्याच्या चेंबरमधून गटराचं पाणी सध्याच्या स्थितीला प्यावं लागत आहे. वारंवार तक्रार करून या कामाकडे कॉन्ट्रॅक्टरने दुर्लक्ष केलेलं आहे. सर्व सरकारी शासकीय अधिकारी, BDO असतील, त्या संबंधित जे अधिकारी असतील त्यांनी आमच्या मणदूर गावाकडं दुर्लक्ष केलेलं आहे. मणदूर गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याला मोठ्या सामोरा द्यावा लागत आहे. आमच्या बाजूला धरण असून आम्हाला पिण्याची पाण्याची व्यवस्था अजून नाही आहे. तर हे काम वरद हस्तांच्या शासकीय वरद हस्तांच्या लोकांकडून कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याच्या हेतून चाललेलं आहे. तर हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि चांगल्या दर्जाचं आमच्या मणदूर गावाला काम करून पाणी मिळावं ही आम्ही आता ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं इथं मिटिंग झाली, त्याच्यामध्ये ठरलेलं.
पाटील, शिराळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा उपाध्यक्ष म्हणून मी माझ्या गावात आज एक छोटेखानी एक बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये 1.5 वर्षापूर्वी आपल्या मणदूर गावामध्ये जलजीवन एक योजना चालू झाली, पण ती निकृष्ट दर्जाची योजना आतापर्यंत झालेली आहे. त्या योजनेच्या पाईपलाईनमधून खडूळ पाणी, परत साप वगैरे असे किडे मुंग्या सगळ्या लोकांना जात आहेत, नळातून जात आहेत आणि लोक आजारी पडण्याचे चिन्ह दिसत आहेत. आता सध्या तर मुंबईसारख्या, पुण्यासारख्या शहरात डेंग्यू, सिका असे बरेच आजाराचे रोग पसरत आहेत आणि आमच्या मणदूर गावाला इतकं निकृष्ट दर्जाचं पाणी लहान मुलांना, मोठ्या माणसांना, वयोवृद्ध माणसांना ते पाणी पिण्यास मिळत आहे. तरी प्रशासनानं त्या पाण्याच्या पाईपलाईनच्या जलजीवनच्या योजनेच्या बाबतीत जातीनं लक्ष देऊन आणि त्यांच्या प्रशासनाच्या या चुकीच्या धोरणानं त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याच्या हेतूनं ही आज मणदूर गावची परिस्थिती निर्माण झालेली आहे. वास्तविक पाहता मणदूर आणि मणदूरमध्ये वास्तविक पाहता मणदूर आणि मणदूरच्या ग्रामस्थांनी आपल्या घरादाराचा त्याग करून एक जलाशय आणि एक वसंतसागर धरण इथं आपण स्थापन केलं, पण धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती मणदूरमध्ये निर्माण झाली असून पाणी मणदूरच्या ग्रामस्थांना पिण्यासाठी योग्य नाही, अयोग्य पाणी असं मिळत आहे. पाण्याची जलजीवन स्कीम योजना ही पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झालेली असून मणदूरच्या आसपास असणाऱ्या आमच्या वाड्या तोड्या, मिरुगवाडी, धनगरवाडा, जाधववाडी, कोळेकरवाडी ह्या गावातल्या योजनेचा तर बट्ट्याबोळच होऊन बसला आहे. ते प्रशासनानं तिकडे दुर्लक्ष आणि डोळेझाकपणा केल्यामुळे ही कॉन्ट्रॅक्टर हा फैलावला गेला आहे. त्यापासून ह्या लोकांना चांगलं काम, दर्जेदार काम पूर्ण करून मिळावं ही प्रशासनाकडून अपेक्षा. अन्यथा आम्ही आता ग्रामस्थ एक 60-70 लोक जमलेलो, एक 7 दिवसाचा तुम्हाला एक अल्टिमेटम देतोय. तर 7 दिवसांना आम्ही फार मोठा मोर्चा आळा आणि मणदूर या परिसराच्या मेन रोडवरती आम्ही बसणार आहे. त्याबद्दल त्यांनी प्रशासनानं काळजी घेऊन हे काम ताबडतोब सुरू करावं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.